या ठिकाणी भव्य रास्ता रोको आंदोलन, गोराफाटा देवळी केळीचा पाडा ते मांडा रस्त्यावर झालेली दुरवस्था यासाठी मात्र या ठिकाणी इथे बघू शकता आपण रास्ता रोको हे फ्लेक्स लागलेले, बॅनर लागलेले आहेत आणि इथे हळूहळू का होईना परंतु नागरिक नाराजी व्यक्त करण्याकरिता रास्ता रोकोमध्ये मात्र या ठिकाणी जमत आहेत. या ठिकाणी पोलीस सुद्धा बंदोबस्ताला आहेत आणि हळूहळू या ठिकाणी नागरिक देवळी फाटा अगदी बघितलं आपण तर कंचाड बायपास भिवंडी रोडला जोडणारा रस्ता, त्याचबरोबर अहमदाबाद हायवेला म-, दुर्वेस मार्गे जाणारा रस्ता. तर नमस्कार, सूरज वन स्टार न्यूज नेटवर्कमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मी पत्रकार सूरज पाटील. आपण आहोत पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील गोरा फाटा हा नावाजलेला फाटा आहे आणि या ठिकाणी पाहते आपण रस्त्यांची चाळण होत आहे आणि या विभागातील रस्त्यांची अवस्था अतिशय दयनीय अवस्था आहे. वाडा भिवंडी रोड उपोषणानं आंदोलनानं तेवीस आंदोलनं मात्र त्या रस्त्याकरिता झाली. महाराष्ट्रानं मात्र आंदोलनं पाहिलीत. अ, ग-, अगदी भ्रष्टाचार करणारे ठेकेदारांची नावं ही मात्र चव्हाट्यावर आणली गेली. आपण या ठिकाणी जाणून घेऊया आंदोलकांची मतं. या खरं तर रास्ता रोकोची या ठिकाणी वेळ या नागरिकांवर का आली याची सगळी उत्तरं, याची कारणे आपण जाणून घेणार आहोत. तर, अ, तुमचं नाव सांगा.
अ, माझं नाव अनिल बबन खिलारे, गोरा ग्रामपंचायत उपसरपंच.
नक्कीच रास्ता रोको करण्याची वेळ का आली?
रास्ता रोको करण्याची आपण जर बघत असाल, आपण पण ह्याच मार्गाने आलेले आहे. रस्त्याची कशी दयनीय अवस्था झालेली आहे, म्हणजे अ, विहिरी एवढे खड्डे पडतील अशी परिस्थिती निर-, निर्-, निर्माण झालेली आहे. अतिशय ज्येष्ठ नागरिक असू दे, गरोदर माता असू दे, विद्यार्थी असू दे, सर्वच सर्वच या नागरिक एकदम त्रस्त झालेले आहेत. तुम्ही बघितलं असेल का येतानाच अतिशय दयनीय, प्रत्येकाच्या प्रत्येकाला हा, अ, मृत्यूचं, अ, मृत्यू, अ, ने-, ओ-, ओढावण्यासारखं संकट या रस्त्याच्या माध्यमातून, अ, आपण बघत आहो-, आहोत. अ, ही परिस्थिती आजच्या मतीला ह्या रस्त्याची आहे.
तर पत्रव्यवहार तुम्ही श-, प्रशासनाकडे काहीतरी केला होता का बांधकाम अधिकाऱ्याकडे?
अ, आम्ही मागच्या दोन महिन्यापूर्वी पत्रव्यवहार प्रशासनाकडे केलेला होता. प्रशासनाला, अ, आम्ही सांगितलेला होता की ही रस्त्याची दुरवस्था झालेली आहे, ती तुम्ही तातडीने, अ, दुरुस्त करावं आणि, अ, नवीन रस्ता आम्हाला मंजूर करून द्यावा. पण प्रशासनाने कुठल्याही प्रकारची दखल न घेतली. प्रशासनाने फक्त पत्रव्यवहार केला का बाबा आम्ही ह्या पद्धतीने करून देतो, पण अतिशय अवजड वाहनं या मार्गातून जातात. कमीत कमी, अ, जी तीस टनाची जी पासिंग आपल्या रस्त्याला असून सत्तर ते साठ टनाचे, अ, अवजड वाहनं या मार्गातून जातात, त्यामुळे, अ, अतिशय भयंकर प्रमाणात खड्डे, खड्डे निर्माण झालेले आहेत.
नक्कीच वाडा भिवंडी तालुक्यामध्ये रस्त्याची अवस्था अवघ्या महाराष्ट्राने मात्र पाहिली. उपोषण आंदोलन मात्र झालेली आहेत आणि, अ, उपोषण आणि आंदोलनाने रास्ता रोकोनं वाडा तालुका हा गजबजलेला आहे. खरं तर पाहता आदिवासी विकास मंत्री या तालुक्याला मिळाले. राजकीय पदभा-, पदभोग घेतल्यानंतर सुद्धा हा तालुका रस्त्यांसाठी अगदी खड्डेमय रस्त्यांसाठी आंदोलन करतोय. शोकांतिका तुम्हाला वाटते का?
ही खरोखर मोठी शोकांतिका आहे. सर्व नागरिकांना एकजुटीने, सर्व पक्षाच्या लोकांना एकजुटीने एकजुटीने इथे यायला लागतं. आणि खरंच काय जे आपण बोलतोय का जो आपले मूलभूत हक्क आहेत आणि जे आपण सगळ्या गोष्टी परिपूर्ण असलो पाहिजे, कुठल्याही नागरिकाला परिपूर्ण सुविधा मिळत नाही. अतिशय दयनीय अवस्था या रस्त्याची झालेली आहे आणि सर्व पक्षीय सर्वसामान्यातला सामान्य नागरिक या रास्ता रोको आंदोलनामध्ये उतरलेला आहे.
यापूर्वी रस्त्याचं काम कुठल्या ठेकेदारांनी कुठल्या कंपनीने केलं होतं?
ह्यापूर्वी रस्त्या रस्त्याचं काम आम्ही आता फाईल मागितलेली आहे त्यांच्याकडून का बाबा ही रस्त्याची कामं अजूनपर्यंत आम्हाला फाईल दिलेली आहे, कुठल्या ठेकेदारांनी केलेले. येत्याच काळात आम्हाला येत्याच काळात आम्हाला समजेल का कुठला ठेकेदार आहे, किती पैसे दिले, खड्डे बुजवण्यासाठी किती पैसे दिले. एक आता जेव्हा त्यांना आम्ही सांगितले का येताना जेव्हा विषय आहे तेव्हा संपूर्ण फाईल घेऊन या मार्गात यावं.
तुम्ही आंदोलनाचं पत्रक जेव्हा पीडब्ल्यू डी अधिकाऱ्यांना दिलं असेल, तहसीलदारांना दिलं असेल, त्यावेळेस एफ डी आर या रस्त्याकरिता कोणत्या कंपनीने कुठल्या ठेकेदाराने टाकला, तुमच्यापर्यंत साधं पत्रकही दिलं नाही का?
नाही नाही पत्रक दिलेलं नाही त्यांनी. जेव्हा आम्ही तहसीलदार महोदयांना, त्याच्यानंतर पी डब्ल्यू डी अधिकारी यांना आम्ही पत्रव्यवहार जेव्हा केला तेव्हा त्यांनी फक्त आम्हाला जो आणि परिवहन विभाग यांच्यासाठी पत्रव्यवहार केला असता त्यांनी काय सांगितलं परिवहन विभागाने की जे जड जड वाहनांवर आम्ही ताबडतोब कारवाई करू. त्याच्यानंतर पी डब्ल्यू डीने काय सांगितलं का सध्या कुठलाही ह्या रस्त्याला कुठलाही प्रकारचा निधी मंजूर नाहीये, आम्ही खड्डे बुजवण्याचं काम आमच्या लेवलला करूया, आम्ही दर दर दिवसाआड आम्ही ते जेसीबी ठेवून लेवल प्लेट मारू खड्डे बुजवण्याचा, पण अशी कुठलीच प्रक्रिया या प्रशासनाच्या मार्फत झालेली नाहीये.
तर आपल्या समेत या ठिकाणी अनिलजी खिलारे जोडले होते, लोकप्रतिनिधी या वाडा तालुक्यातील या विभागातील पाहायला मिळत आहेत. रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी मात्र गोरा फाटा कंचाड विभागामध्ये आम्ही आहोत आणि अगदी पहिले मांडा गटातील हा मात्र नागरिक जनसमुदाय जमताना रस्ता रोको आंदोलन.
या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? त्यासाठी योग्य ते पाऊल प्रशासनाकडून आणि लोकप्रतिनिधींकडून घेतलं जाईल अशी अशी आपण आशा बाळगतोय.
विद्यार्थी आपण पाहताय गोरा हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी आज शाळा बंद आणि आज मात्र रास्ता रोको. एक दिवस शिक्षणाचा या ठिकाणी या विद्यार्थ्यांचं नुकसान या रस्त्याने केलेलं आहे. याला जबाबदार इथले लोकप्रतिनिधी, याला जबाबदार इथले आमदार, याला जबाबदार इथले खासदार आणि याला जबाबदार ज्या लोकप्रतिनिधीकडे बघून आपण मतदान करतायत, ही नाराजी या ठिकाणी व्यक्त केली जात आहे.